आपण जर बाब समोर येते, ही दुर्घटना झालेली आहे. या दुर्घटनेमध्ये जबाबदारी कुणाची ही गोष्ट रात्रीपर्यंत कोणीच स्वीकारायला तयार नव्हता, परंतु आता हे समोर आलेलं आहे की ही जबाबदारी संपूर्ण महापालिकेची आहे, कारण महापालिकेचा हा पूल आहे. आपण जर पाहिलं तर गोखले पूल जो आहे तो पडलेला होता आणि त्यावेळी जे आहे ते मुंबई महापालिकेने ऑडिट केले होते. या मुंबई महापालिकेने ऑडिट केल्या या पुलाचं सुद्धा ऑडिट झालेलं होतं, परंतु या ऑडिटमध्ये जे सांगण्यात आलेलं होतं की थोड्याफार दुरुस्ती ज्या आहेत त्या सुचवण्यात आल्या होत्या आणि या दुरुस्तीचा प्रस्ताव अजूनही जो आहे तो 2018 पासून मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीमध्ये रखडलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे साहजिकच आहे आता मुंबई महापालिकेची ही जबाबदारी होती. 10 वाजता आयुक्तांनी सुद्धा ही बैठक बोलावलेली आहे. आपल्यासोबत एक एक्सपर्ट आहेत हे ऑडिट संबंधी माहिती देण्यासाठी, जसवंतजी सर, काय सांगाल, ज्या प्रकारे हे ऑडिट झालेलं होतं आणि ऑडिटमध्ये काहीशी दुरुस्त्या सुचवल्या होत्या, खरंच असं वाटतं का याचं ऑडिट योग्य झालेलं होतं?
ऑडिटमध्ये जे त्यांनी रेकमेंड केलं होतं की याच्यात मायनर रिपेअर्स आणि मायनर पॅचअप वर्क आहे, पण ते ऑडिट जे झालं होतं 1.5-2 वर्षा अगोदर झालं होतं. पण आता जे आपण ब्रिजला बघतोय, ब्रिजचे जिथे डॅमेज झाले आहे, मेन जो डॅमेजचा जो खालचा जो बीम आहे, क्रॉस बीम जो होता, ज्याच्यावर जे प्रिकास्ट स्लॅब्स होते, ज्याचं ते कनेक्शन होतं with the main truss of the bridge, जे कनेक्शन होतं त्या कनेक्शनमध्ये फारच कोरोजन किंवा जंग ज्याला म्हणतात मराठीत, गंज ज्याला म्हणतात मराठीत, ते गंजलेलं आहे. आणि ते कोरोजन असं आहे की ते सडन आणि व्हेरी पुष्कळ वेगाने ते प्रोग्रेस होऊ शकतं, व्हेरी प्रोग्रेसिव्हली, व्हेरी फास्ट. कारण मुंबईची जी वातावरण आहे त्याच्यात हवेत पुष्कळ सॉल्ट्स असतात, कारण आपले प्रॉक्सिमिटी टू the समुद्र जवळ आहे आपल्या, आणि त्याच्यामुळे गंजतं ते लवकर लवकर गंजतं आणि त्याच्यासाठी 2 वर्ष किंवा 1.5 वर्ष पुष्कळ वेळ आहे. हे जे गंजलं आहे आपल्या एन्व्हायरमेंट प्रमाणे गंजणं हे 3 किंवा 6 महिन्यात पण होऊ शकतं, पण त्याच्यात
पण ह्यांनी जे ऑडिट दिलेलं आहे, जे कन्सल्टंट होते त्यांनी जे ऑडिट दिलं आहे, कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासारखंच ऑडिट आहे काय?
ऑडिटमध्ये त्यांनी रेकमेंडेशन दिलं असणार की याच्यात करोजन स्टार्ट झालेलं आहे आणि ते करोजन स्टार्ट झालंय ते आपण डेली ऑडिट नाही करू शकत, 3 महिन्यांनी ऑडिट नाही करू शकत. पण ऑडिटच्या नंतर जी मेंटेनन्स टीम आहे रेल्वेची किंवा बीएमसीची, ज्याची मेंटेनन्स टीम आहे, जे ॲक्च्युअल लोक काम करतात साईटवर, जे साईट इंजिनियर्स वगैरे असतात, त्यांनी हे नोटीस करायला पाहिजे की जे ऑडिटमध्ये रेकमेंडेशन केलं आहे त्याच्याप्रमाणे आहे की आणखीन प्रोग्रेस झालं आहे. तर आणखीन प्रोग्रेस झालं असतं तर इमिडिएटली ते रिपेअर करायला पाहिजे. हे क्लिअर आहे, कारण जेव्हा वरचा आपला जो लोड आहे, ब्रिजवर जो लोड आहे, पेडेस्ट्रियनचा लोड, तो काही कमी नाही होत, पण जेव्हा गंजतं, कोरोजन जेव्हा होतं, तेव्हा लोड कॅरिंग कॅपॅसिटी त्या मेंबरची कमी होते.
बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर या प्रकारे हे स्पष्ट होतं की जो ऑडिट रिपोर्ट जो आहे तो समोर आलेला होता आणि त्यानंतर महापालिकेने ज्या दुरुस्त्या सांगण्यात आल्या होत्या त्या करणं गरजेचं होतं. परंतु महापालिकेतला आपण जर पाहिलं तर स्थायी समितीमध्ये 2018ला हा प्रस्ताव आला होता. 2018 पासून जे आहे तो हा प्रस्ताव स्थायी समितीमध्ये पडू नये. आपण जर पाहिलं तर गेल्या 2 आठवड्यामध्ये मुंबई महापालिकेने जे आहे ते 1200 कोटीचे इतर प्रस्ताव जे आहे ते पारित केले होते, कारण का होतं की आचारसंहिता लागत होती, इतर प्रस्ताव पारित केले, परंतु मुंबई महापालिकेला हा प्रस्ताव अजूनही जे आहे ते मंजूर करून घेता आलेला नाही. त्यामुळे मुंबई महापालिकेचा हलगर्जीपणा जो आहे तो समोर येताना पाहायला मिळतोय.
निश्चितच विनायक, खरं तर मुंबई हे स्वप्नांचं शहर समजलं जातं, कित्येक लोक मुंबईत येतात, परंतु आता एल्फिन्स्टनची चेंगराचेंगरी असेल, लोअर परेलची दुर्घटना असेल आणि आता काल ही घडलेली दुर्घटना, खरंच मुंबईतली लोक सुरक्षित आहेत की बाहेरून जी लोक येतात ती मरण स्वस्त वाटतं म्हणून मुंबईत येतात? आणि आता तब्बल 12 तासानंतर, 12 पेक्षा जास्त तासानंतर जी जबाबदारी आहे ती स्वीकारली गेली आहे.
बरोबर आहे, मुंबईतल्या ब्रिजेसचा प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. आपण जर पाहिलं तर 300 पेक्षा आधीच पूल जे आहेत त्यांचं ऑडिट मुंबई महापालिकेने केलंय. ह्या पुलाचं सुद्धा ऑडिट जर झालेलं असेल, हा पूल सुद्धा ऑडिट मुंबई महापालिका म्हणते की केलं असेल आणि या ऑडिट नंतर अशी जर दुर्घटना घडत असेल तर साहजिकच आहे जे ऑडिट इतर पुलांचं झालेलं आहे त्याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो आणि मुंबईकरांच्या जीवाशी खेळ जो आहे तो केला जातोय का असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण मुंबई महापालिका वारंवार म्हणते की आम्ही रेल्वेला जे आहे ते संपूर्ण पुलाची दुरुस्तीसाठी पैसे देतो, परंतु रेल्वे करत नाही. रेल्वे अनेक वेळा घटना घडते त्यावेळी रेल्वे म्हणते की या पुलाची जबाबदारी आमच्याकडे नाहीये. त्यामुळे साहजिकच आहे जो चेंडू जो आहे तो या कोटातून त्या कोटात टोलवाटोलीचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. त्यामुळे साहजिकच मुंबईकरांचा हाल प्रचंड होतोय. या प्रशासनाची जी अनास्था आहे, दोन्ही प्रशासनाची अनास्था असेल, एक रेल्वे प्रशासन असेल, त्याचप्रमाणे महापालिका प्रशासन असेल, दोन्ही प्रशासनाची अनास्थामुळे जो सामान्य मुंबईकर आहे जो रोज जास्तीत जास्त किलोमीटर असा प्रवास करून मुंबईच्या दिशेने आपल्या नोकरी धंद्यासाठी येतो, त्याला सुखरूप संध्याकाळी घरी जायचं असतं, परंतु अशा प्रकारची दुर्घटनेमुळे त्यांना बळी जो आहे तो पडावा लागतो आणि त्याला नाहक बळी मुंबईकर या प्रशासनाच्या अनास्थेमुळे पडताना पाहायला मिळत आहेत.
निश्चितच विनायक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
वैशाली.
तुमच्याकडून अपडेट्स आम्ही जाणून घेतच राहणार, पण तुर्तास धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.